मी सुरेश नामदेव दुनबळे यांचा मुलगा सागर सुरेश दुनबळे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे पंख. उन्हातान्हात भिजला घामात, उन्हातान्हात भिजला घामात, असा राबला बाप माझा. उन्हातान्हात भिजला घामात, असा राबला बाप माझा. उभा जन्म त्याचा गेला मातीत, असा झिजला बाप माझा. बाप राबला, बाप झिजला, बाप राबला, बाप झिजला, बाप राबला, बाप झिजला, बाप तरी नाही कळला. की लेकराच्या सुखासाठी, लेकराच्या सुखासाठी उभा जन्म तो झिजला. की लेकराच्या सुखासाठी उभा जन्म तो झिजला, त्याला उडता यावे म्हणून त्याचे पंख झाला. की लेकराच्या सुखासाठी उभा जन्म तो झिजला, त्याला उडता यावे म्हणून त्याचे पंख झाला. आणि सोनं नाणं जमीन जुमला, सोनं नाणं जमीन जुमला विकून बाप गहाण झाला. की सोनं नाणं जमीन जुमला विकून बाप गहाण झाला आणि लेकराला मोठं करण्यासाठी बाप लहान झाला. की सोनं नाणं जमीन जुमला विकून बाप गहाण झाला, लेकराला मोठं करण्यासाठी बाप लहान झाला. आणि विमानाचे पंख घेऊन, की विमानाचे पंख घेऊन तो कायमचा उडून गेला. की विमानाचे पंख घेऊन तो आता कायमचा उडून गेला आणि बापाचे पंख छाटून त्याला एकटा सोडून गेला. की विमानाचे पंख घेऊन तो आता कायमचा उडून गेला, बापाचे पंख छाटून तो आता कायमचा सोडून गेला. आणि बापाची उत्तरे चोरून, की बापाची उत्तरे चोरून तो प्रश्न सोडून गेला. की बापाची उत्तरे चोरून तो प्रश्न सोडून गेला. खऱ्या अर्थाने काळजाचा तुकडा आज नाळ तोडून गेला.
की आता कान बंद, की आता कान बंद, डोळे त्याचे मंद झाले, की आता कान बंद, डोळे त्याचे मंद झाले, धडाच्या त्याच्या आज हाडांचे सापळे झाले. की कान बंद, डोळे त्याचे मंद झाले, धडाच्या त्याच्या आज हाडांचे सापळे झाले. लेकरा, हे लेकरा, माझे कान बंद, डोळे मंद झाले, धडांच्या माझ्या आज हाडांचे सापळे झाले. ए लेकरा, की भोवती माझ्या कावळे जमा झाले. लेकरा, भोवती माझ्या कावळे जमा झाले, तुझे पंख आज कावळ्यांचे भक्ष्य झाले. गेला इझून दिवा बापाचा, गेला इझून दिवा बापाचा, बाप तरी नाही कळला, बाप तरी नाही कळला.